नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस, शेतमाल गहू आवक सात क्विंटल, कमीत कमी एकोणतीसशे एक, सरसंदर आहे तीन हजार चारशे एक, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार नऊशे एक रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक सतरा क्विंटल, कमीत कमी चौदाशे एक रुपये क्विंटल, सरसंदर आहे सतराशे चव्वेचाळीस रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे एकोणावीसशे एक रुपये क्विंटल जात होती हायब्रिड. पुढील शेतमाल ज्वारी जात आहे पांढरी, आवक अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी बावीसशे रुपये क्विंटल, सरसंदर आहे सव्वीसशे बत्तीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जात आहे लाल, आवक सात हजार चारशे बारा क्विंटल, कमीत कमी पाच हजार सातशे अकरा रुपये क्विंटल, सरसंदर आहे पाच हजार आठशे एकोणनव्वद रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे सहा हजार दोनशे एकवीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक बावीसशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दहा हजार पन्नास, सरसंदर आहे अकरा हजार एकशे तेरा, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात आहे सफेद, आवक एकशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे रुपये क्विंटल, सरसंदर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक पंधरा हजार दहा क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसंदर आहे चार हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.